पुणे जिल्ह्यातील विवाहितेवर मिरज आणि जमखंडी येथे सामूहिक बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सामूहिक बलात्कार करून आरोपींनी पीडित विवाहितेला कर्नाटकमध्ये 4 लाखाला विकली आहे. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्यामध्ये याबाबत गुन्हा दाखल करून बलात्कार करणारे मोहम्मद हुसेन उर्फ मच्छर हनी सिंग, मोहम्मद और गौर शेख, अबुजा फारुख जमादार, मोहम्मद साजिश शमशुद्दीन मुल्ला, मोहम्मद उर्फ सर्व शेरखान फकीर, खालिद मुबारक कोरबू तर त्यांना मदत करणारे जुबेर शेख, संतोषी नाशिककर उर्फ किरण फकीर यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी 6 पुरुष आरोपी आणि त्यांना मदत करणाऱ्या एका महिला आरोपीला अटक करण्यात आली होती. या प्रकरणी कर्नाटकातून भरमू नरुटे आणि गंगूबाई दोडमणी यांना पोलिसांनी अटक केली आहे. या सर्वांना न्यायालयात हजर केले असता 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. आरोपीवर सामूहिक बलात्कार, लग्न लावून देणे, जबरदस्तीने डांबून ठेवणे अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पुण्यातील विवाहित महिला आपल्या आईवडिलांना भेटण्यासाठी कराडकडे रेल्वेकडे निघाली होती, पण तिला रेल्वेत झोप लागली. रेल्वे मिरज जंक्शनवर आल्यानंतर तिला जाग आली. परत कराडला जाण्यास लवकर रेल्वे नसल्यामुळे ती रेल्वे स्टेशनच्या बाहेर आली. आरोपीने आणि त्यांच्या मित्रांनी तिला झुडपात नेऊन बलात्कार केला. त्यानंतर 5 जणांनी पीडित युवतीला पकडून आलटून पालटून जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. पुन्हा रेल्वे ब्रिज जवळील कामगाराचे एक पत्र्याच्या रूममध्ये कोंडून तिथे वरीलपैकी एकाने जबरदस्तीने पीडितेसोबत शारीरिक संबंध ठेवले. आरोपींनी जमखंडी येथे तिला नेऊन पुन्हा सामूहिक बलात्कार केला. पुरुष आरोपी आणि महिला आरोपींनी सदर पीडित युवतीला कर्नाटकमध्ये 4 लाखाला विकून तिचे लग्न लावून दिले. दरम्यान पीडित महिलेची पुण्यामध्ये मिसिंग कंप्लेंट दाखल होती, तर दुसरीकडे कर्नाटकमधील ज्या व्यक्तीला त्या पीडित युवतीला विकण्यात आले होते त्या व्यक्तीला मुलीच्यावर झालेला संपूर्ण प्रकार लक्षात आला. त्या व्यक्तीने मिरजेतील खाजा वस्तीजवळ असणाऱ्या आरोपीकडे त्या महिलेला सोडले आणि तो कर्नाटकात निघून गेला. पीडित विवाहिता पुण्यात गेली आणि तेथे पोलिसांकडे तक्रार दिली. पुणे पोलिसांनी 0 नंबरने गुन्हा दाखल करून मिरजेतील महात्मा गांधी पोलीस ठाण्याकडे गुन्हा वर्ग केला होता.